हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत उरलेल्या भातापासून इडली कशी बनवायची किंवा त्याचेच आपण कटलेटही त्याला म्हणू शकतो. इथं साधारण दोन वाटी राहिलेला भात आहे. हा रात्री बनवलेला भात आहे. इथं मी दोन वाटी भातासाठी चार ते पाच मोठे चमचे मोठा रवा वापरलेला आहे आणि तीन ते चार चमचे दही वापरलेला आहे. आता हे मिश्रण आपण पूर्ण एकत्र एकजीव करणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपला जो रवा टाकलेला आहे तो छान फुलेल आणि त्याला बाइंडिंगही खूप छान येईल. त्यामुळे हे मिश्रण आपण एकत्र एकजीव करून दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवणार आहोत. आता हे मिश्रण छान आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवलं होतं. तुम्ही इथे पाहू शकता हे छान घट्टसर झालेलं आहे आणि हे छान रवा याचा फुगलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडेसे वाटाणे टाकलेले आहेत. हे ताजे वाटाणे आहेत ओले. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर टाकलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर, बीट किंवा तुम्हाला हवे असतील त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. सिमला मिरची वगैरेही तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता हे मिश्रण पुन्हा एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे आपण कटलेट किंवा जशी आपली इडली असती त्या पद्धतीने आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे. हे अगदी पातळ ठेवायचं नाही. असं वाटेल तुम्हाला की जेव्हा पातळ आहे तेव्हा तुम्ही याच्यामध्ये थोडासा रवा घालून पुन्हा हे दहा ते पंधरा मिनटांसाठी भिजू द्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता छान आपले कटलेट बनत आहेत. जर मिश्रण पातळ असेल तर कटलेट बनणार नाहीत किंवा इडलीही याची छान बनणार नाही. अशा पद्धतीने मी हे स्टीम करून घेते. तुम्ही हे इडलीच्या पात्रामध्येही बनवू शकता. तुम्ही पाहू शकता इथे मी दहा ते पंधरा मिनटं हे ठेवलेलं आहे. हे छान वाफवून घेतलं की बाकीचे सगळेही मी असंच इडली पात्रामध्ये तयार करून घेते. थंड झालं की आपण हे काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हे शिजल्यानंतर अगदी थोडंसं फुगतं. आता इथं मी याला फोडणी करण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल ओतलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरीची फोडणी बसली की याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात लाल मिरची पावडरही टाकू शकता. तुम्हाला आवडत असेल तिखट तर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता जे आपण याच्या कटलेट किंवा हे बनवलं होतं, इडली बनवली होती, ते आपण याच्यामध्ये एक एक करून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता अगदी मऊसूत बनलेले आहे आणि फ्लफीही बनलेले आहे. एक एक करून तुम्ही हे याच्यामध्ये सोडून पुन्हा हलवार हाताने ही एकसारखी परतून घ्यायची आहे.
इथं तुम्ही एकदम जर तुम्हाला परतायला जमत नसेल तर तुम्ही अगदी चार पाच चार पाच काढून परतल्याही तरीही चालतील किंवा तव्यामध्ये शॅलो फ्राय केले तरीही चालतील. अगदी आपली फ्राय इडली जशी लागते तशीही हे लागतात. आता याच्यामध्ये मी थोडासा सांबर मसाला टाकला आहे. इथं मी दोन चमचे सांबर मसाला वापरलेला आहे, परंतु इथं मी अगोदर एक चमचा सांबर मसाला टाकून पुन्हा एकदा इडली छान परतून घेत आहे आणि नंतरनं पुन्हा एकदा एक चमचा सांबर मसाला टाकून पुन्हा एकदा परतून घेणार. त्यामुळे काय होईल की सांबर मसाला हे सगळीकडे लागला जाईल आणि त्याची चव सगळीकडे येईल. त्यामुळे हा पुन्हा एकदा मी एक चमचा टाकून पुन्हा एकदा परतून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले या चाट मसाला वगैरे वापरू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही अगदी नक्की ट्राय करून बघा, अगदी खूप सुंदर लागते. सॉसबरोबर किंवा तुम्ही ही पुदिन्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. बनवायलाही खूप सोपी आहे. उरलेल्या भातापासून कोण खात नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा, अगदी सगळे आवडीने खातील. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.